कुबोटाचा अस्सल पंचेचाळीस H P M U four five zero one हा शक्तिशाली ट्रॅक्टर इतर कंपनीच्या पन्नास एच पी ट्रॅक्टर्सना जोरदार टक्कर देत आहे. त्यामुळे तुमचा ट्रॅक्टर खरोखर पन्नास एच पी आहे का? बाजारात चालणारा आकड्यांचा भूलभुलैया सोडा आणि आजच अस्सल पंचेचाळीस H P Kubota M U four five zero one tractor खरेदी करा. जगप्रसिद्ध जापनीज टेक्नॉलॉजीचे KubotaTractors सर्वाधिक मायलेज, वर्षाला पन्नास ते ऐंशी हजारांची बचत, दमदार ताकद, जबरदस्त परफॉर्मन्स, अतिशय कमी मेंटेनन्स खर्च, सर्वाधिक लाईफ, झिरो व्हायब्रेशनमुळे अनुभवी शेतकरी बागायती आणि कोरडवाहू शेतीसाठी कुबोटा ट्रॅक्टर निवडतात. Double acting power steering, balancer shaft technique, शक्तिशाली P T O H P, shuttle shift gear system, L E D display, quad four piston ring, उच्च हायड्रॉलिक लिफ्ट, फ्लॅट बैठक व्यवस्था. तेव्हा आकड्यांच्या भूलभुलैयामध्ये न अडकता फायदेशीर शेतीसाठी निवडा एकमेव अस्सल पंचेचाळीस H P tractor Kubota M U four five zero one. जगप्रसिद्ध कुबोटा ट्रॅक्टर्सचे अधिकृत डीलर, आठ वर्षांपासून शेतकऱ्यांच्या अहोरात्र सेवेत. एक हजार कुबोटा ट्रॅक्टर्सची यशस्वी डिलिव्हरी, विक्री पश्चात तत्पर सेवेसाठी नावाजलेले जयंत KubotaTractors. आजच आमच्या शोरूमला भेट देऊन तुमच्या आवडत्या कुबोटा ट्रॅक्टरची बुकिंग करा.